पुण्यात एका गटानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी केली. सर तन से जुदा अशा आशयाच्या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. या घोषणाबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियातही प्रचंड व्हायरल झाला आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी 300 जणांवर गुन्हा दाखल केला. मिळालेल्या माहितीनुसार रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध म्हणून पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळेस ही घोषणाबाजी करण्यात आली आहे.
एक लाइन में चले, बिल्कुल ट्रैफिक को तकलीफ, पुलिस को तकलीफ होगा, ये काम ना करे. अस्सलाम वालेकुम.
तर या संदर्भात माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून.
महाराजांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध म्हणून पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवारी सर्वधर्म समभाव महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी काही ठराविक लोकांनी सर तन से जुदा तसंच टिपू सुलतान समर्थनार्थ घोषणाबाजी केली आहे आणि याच प्रकरणी बंड गार्डन पोलीस ठाण्यात आता तब्बल 300 जणांच्या विरोधात सामाजिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी तसंच सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या प्रयत्नात या सगळ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढची कारवाई जी आहे ती पुणे पोलिसांकडून सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.